अतिशय छान आणि अतिशय रुचकर आणि खूपच चविष्ट अशा प्रकारचे शिमला मिरची कोफ्ते इथे मी तयार करून घेतलेले आहेत. नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण शिमला मिरची कोफ्ता तयार करूयात. जुनीच रेसिपी आहे, परत एकदा अपलोड करत आहे, तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. शिमला मिरची कोफ्ता तयार करण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 शिमला मिरची घेतलेली आहे. 3 मध्यम आकाराची शिमला मिरची कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, टोमॅटोची बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 8 मध्यम आकाराच्या लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. यातील लसण पाकळ्या थोड्याशा जाडसर वाटून घ्यायच्या. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. आलं पण थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची. कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची. इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा असा बारीक असा कट करून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याचबरोबर टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोची बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. कट केलेला टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर पहा, बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. कांद्याची खूप बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. टोमॅटोची पण प्युरी तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची. आलं पण जाडसर वाटून घेतलेलं आहे. लसण पाकळ्या पण जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता आपण पुढचं साहित्य तयार करून घेऊयात. इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीची देठ काढून घ्यायची. शिमला मिरची कट करून घ्यायची. सुरुवातीला मी शिमला मिरचीची देठ काढून घेतलेली आहेत. शिमला मिरची कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायची. वाटण्यासाठी मिक्सरचं बटन उलट्या दिशेने 5 ते 6 वेळा 3-3 सेकंद फिरवून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे शिमला मिरची जाडसर वाटली जाईल. तर पहा, शिमला मिरची अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेली आहे किंवा मोठ्या आकाराच्या किसणीने किसून घ्यायची. तर पहा, अशा प्रकारे जाडसर अशी शिमला मिरची इथे मी वाटून घेतलेली आहे. शिमला मिरची एकूण पाव वाटी भरलेली आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायची. त्याच वाटीने पाव वाटी हरभरा डाळीचं पीठ घालायचं. शिमला मिरची पाव वाटी घेतलेली आहे तर पाव वाटी हरभरा डाळीचं पीठ घालायचं. कोफ्त्यांना छान अशी चव येण्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. अर्धा चमचा हळद घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. पीठ शिमला मिरचीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. वरून पाणी घालायची गरज नाही. शिमला मिरचीमध्येच पीठ चांगल्या प्रकारे मळलं जाईल आणि सैलसर असा गोळा तयार होईल. इथे मी कोफ्त्यासाठी सैलसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे.
पीठ 10 मिनिट झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर कोफ्ते तयार करायला घ्यायचे. कोफ्ते तयार करण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल हाताला लावून घ्यायचं. एका कोफ्त्या एवढा गोळा काढून घ्यायचा आणि हाताने अशा प्रकारे कोफ्ते तयार करून घ्यायचे. हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे गोल असे कोफ्ते तयार करून घ्यायचे. पीठ हाताला चिकटणार नाही म्हणून हाताला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी एक कोफ्ता तयार करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर इथे मी सर्व कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. खूप छान प्रकारे इथे मी अशा प्रकारे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. कोफ्ते आता तेलामध्ये तळून घेऊयात. मध्यम गॅसवर तेल थोडंसं तापवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची. कमी गॅसच्या फ्लेमवर कोफ्ते ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तेल थोडंसं तापून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमवरून थोडीशी कमी करून घ्यायची. कमी करून घेतल्यानंतर कोफ्ते छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. इथे मी एक एक करून कढईमध्ये सर्व कोफ्ते सोडलेले आहेत. कढईमध्ये बसतील आणि सुटसुटीत तळतील एवढेच कोफ्ते कढईमध्ये टाकायचे. एका बाजूने तळल्यानंतर पलटून घ्यायचे किंवा झाऱ्याने असे सतत ढवळत राहायचे, म्हणजे कोफ्ते सर्व बाजूनी सारख्या प्रमाणात आणि सारख्याच कलरमध्ये तळली जातात. तर इथे मी झाऱ्याने कोफ्ते अधूनमधून अशा प्रकारे हलवून घेत आहे. थोड्याच वेळात कोफ्ते छान प्रकारे तळलेले आहेत. झाऱ्याने काढून घ्यायचे. कोफ्त्यांना छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. कोफ्ते झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर पहा, इथे मी शिमला मिरचीपासून कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. आता आपण कोफ्त्यांसाठी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. त्यासाठी मध्यम गॅसवर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल तापल्याच्या नंतर 1 चमचा जिरे घालायचे. जिरे तेलामध्ये चांगले तळल्याच्या नंतर कांद्याची पेस्ट घालायची. लगेच टोमॅटो प्युरी घालायची. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मिश्रण खूप पातळ आहे, मिश्रणामध्ये खूप सारं पाणी आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मिश्रणामधलं पाणी जवळपास कमी होत आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. एक जाड तळाची कढई घेतलेली आहे आणि जाड तळाच्या कढईमध्ये ग्रेव्ही तयार करून घ्यायची. कांद्याची पेस्ट आणि टोमॅटो प्युरी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. मिश्रणाने थोडं थोडं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. मिश्रणामधलं पाणी थोडंफार कमी झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जाडसर वाटलेलं आलं घालायचं, जाडसर वाटलेलं लसण घालायचं, कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. अधूनमधून उलटण्याने मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. मिश्रण अजूनही पातळ आहे, कढईला चिकटत आहे, त्यामुळे अधूनमधून उलटण्याने अशा प्रकारे परतून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळानंतर मिश्रण उलटण्याने परतून घेत आहे. तर पहा, मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मिश्रण तेल सोडत आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, 1 चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला व लाल मिरची पावडर तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. ग्रेव्हीने आता तेल सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर पण तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. कोथिंबीर आपण शेवटी घातलेली आहे, सुरुवातीला नाही घातलेली, कारण कोथिंबीर तेलामध्ये लवकर परतली जाईल, त्यामुळे कोथिंबीर शेवटी घातलेली आहे. आता ज्या वाटीने पीठ आणि शिमला मिरची घेतलेली आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी घालायचं. पाणी ग्रेव्हीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर ग्रेव्हीमध्ये तयार केलेले कोफ्ते घालायचे. तर पहा, इथे कोफ्त्यांसाठी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. तर थिकनेस अशा प्रकारे ठेवायचा, खूप घट्टही नाही आणि खूपच पातळही नाही. अशा प्रकारे ग्रेव्ही तयार करून घ्यायची. मध्यम कन्सिस्टन्सी असलेली ग्रेव्ही इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता ग्रेव्हीमध्ये तयार केलेले शिमला मिरचीचे कोफ्ते घातलेले आहेत. कोफ्ते ग्रेव्हीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. कोफ्ते घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवर कोफ्ते ग्रेव्हीमध्ये 5 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे. 5 मिनिटामध्ये कोफ्ते छान प्रकारे तयार होतील. ग्रेव्हीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जातील, शिजले जातील. आणि इथे 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे मी शिमला मिरची कोफ्ते अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. खूप छान प्रकारे शिमला मिरची कोफ्ते तयार होतात, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की तयार करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.